पुढील अनुभव माझ्या एका कलिगसोबत घडला होता. त्याने सांगितलेला हा अनुभव माझ्या शब्दात तुमच्यासमोर सादर करतोय. साधारण 10-12 वर्षापूर्वी हा प्रसंग माझ्यासोबत घडला होता, पण अगदी काल परवा घडल्यासारखा तो मला जाणवतो. त्यावेळी मी नालासोपारा येथे राहत असे. मी राहत असलेली वस्ती संपूर्ण ख्रिश्चन लोकांची होती. आजूबाजूला अनेक उच्चभ्रू लोकांचे बंगले देखील होते, पण ते एकमेकांपासून बऱ्याच अंतरावर होते. त्यामुळे एका बंगल्यामध्ये घडलेल्या गोष्टीची चाहूल दुसऱ्या बंगल्याला पटकन लागत नसे. हे बंगले उंच उंच नारळाच्या आणि केळीच्या झाडांनी वेढलेले होते, त्यामुळे त्यांचं अस्तित्व हे दिवसा देखील चटकन जाणवत नसे. त्यावेळी मी फिल्म लाईनमध्ये कामाला होतो, त्यामुळे माझी घरी येण्याची वेळ ही ठरलेली नसे. रात्री अपरात्री कधीही मी घरी येत असे. माझ्या घरी जाणारा रस्ता हा गर्द झाडींनी वेढलेला होता. हायवेवरून आत शिरले की रस्त्याला सुरुवात होत असे. रात्री उशिरा जेव्हा मी घरी येत असे त्यावेळी त्या रस्त्याला माझ्याशिवाय सहसा कोणीच नसे. भूताखेतांवर माझा अजिबात विश्वास नव्हता, त्यामुळे मनात कसलीही भीती न बाळगता अगदी बिनधास्तपणे बाईक चालवत मी घरी येत असे. अशाच एका रात्री साधारण 3 ते 3:30च्या दरम्यान मी नेहमीसारखा त्या रस्त्याने घरी येत होतो आणि तेव्हा काही अंतरावर रस्त्याच्या कडेला एक तरुणी उभी असलेली मला दिसली. मला थोडं आश्चर्य वाटलं, या वेळेला ही तरुणी इथे काय करत असेल? मला बाईकवरून येताना पाहून त्या तरुणीने मला लिफ्टसाठी हात दाखविला. मी देखील तात्काळ तिच्या पुढ्यात जाऊन बाईक उभी केली. तिच्याजवळ जाताच मी तिला पाहतच बसलो. ती दिसायला खूपच सुंदर होती. तिनं काळ्या रंगाची पार्टीवेअर साडी नेसली होती. डाव्या हातात त्याच रंगाची पर्स होती. एकंदरीत तिच्या पेहरावावरून मला जाणवलं की ती नुकतीच एखाद्या पार्टीवरून आली असावी, कारण जवळपास असलेल्या उच्चभ्रू लोकांच्या रात्रभर पार्ट्या होत असत. तिच्या अवतारावरून ती देखील एका उच्चभ्रू घरातीलच वाटत होती आणि माझा अंदाज खरा ठरला. ती स्वतः समोरून म्हणाली, क्या आप मुझे आगे तक लिफ्ट देंगे प्लीज़? एक्चुअली मैं एक पार्टी से आ रही हूँ, लेकिन ऑटो वाले ने हाईवे तक ही छोड़ा है, अंदर जाने से मना कर दिया, इसलिए चल के जा रही थी. आपको देखा तो रुक गई. मेरा बंगला यही पास में ही है. मी तिला तात्काळ होकार देऊन टाकला आणि तिला मागे बसायला सांगितलं.
बाईक सुरू करून आम्ही निघालो. काही अंतर पार करताच तिने रस्त्याच्या डावीकडे एक अरुंद रस्ता जात होता, तिथे बाईक वळवण्यास सांगितली. मी देखील त्या दिशेने निघालो. त्या निर्जन रस्त्यावरून बाईकच्या आवाजाने शांतता चिरत 2-1 मिनिटातच आम्ही तिच्या बंगल्यापाशी येऊन पोहोचलो. नारळाच्या झाडांनी वेढलेला तो बंगला खूपच एकाकी आणि भयानक भासत होता. सुरुवातीला मला तो बंगलाच दिसला नाही, कारण बंगल्याच्या आजूबाजूलाच काय तर बंगल्याच्या आतसुद्धा कुठलेही दिवे चालू नव्हते. फक्त काळा कुट्ट अंधार. बंगल्याच्या भिंतीचा अस्पष्ट असा पिवळसर रंग फक्त दिसत होता. थोडी का होईना पण मनात भीती दाटून आली होती. तिथे पोहोचल्यावर एक कुबट वास तत्काळ माझ्या नाकात शिरला. मी काही बोलणार इतक्यात ती तरुण बाईकवरून उतरली आणि म्हणाली, thank you so much. मी सुद्धा welcome म्हणत निघतच होतो. तोवर ती पुन्हा म्हणाली, अंदर चलिए ना, एक एक कॉफी ले लेते है. मी मनोमन खूपच खुश झालो होतो, पण मलासुद्धा बराच उशीर झाला होता. त्यामुळे नाईलाजाने फिर कभी असं म्हणून मी तिचा निरोप घेतला. तिने सुद्धा स्मितहास्य करत बाय म्हटलं. घरी आल्यावर अंथरुणावर अंग टाकताच गाढ झोप लागली. दुसऱ्या दिवशी सुट्टी असल्याने दिवसभर आराम करून तो दिवस काढला. त्याच्या पुढच्या दिवशी सकाळीच कामासाठी निघत असताना हॉलमध्ये माझे बाबा आणि माझा भाऊ पेपरमधल्या एका गंभीर बातमीवर चर्चा करताना मला दिसले. मी आल्यावर विचारले, काय झालं, एवढी काय गंभीर बातमी आहे? त्यावर भावाने म्हटले, अरे आपल्या वस्तीच्या बाजूला जे बंगले आहेत ना, त्यापैकी एका बंगल्यामध्ये एका मुलीचा खून झालाय, त्याचीच बातमी आली आहे, हा बघ फोटो. असं म्हणत त्याने पेपर पुढे केला. त्या बातमी शेजारी असलेला फोटो पाहून मी अक्षरशः किंचाळलो. व्हॉट? ते ऐकून माझा भाऊ आणि बाबा घाबरलेच. भावाने मला पकडत विचारले, काय रे, काय झालं, इतका का घाबरला तू? तो फोटो त्याच तरुणीचा होता. मी दोघांना घडलेली सर्व हकीकत सांगितली. ते ऐकून भाऊ आणि बाबा अजूनच कोळ्यात पडले. त्यांच्या चेहऱ्यावरील भाव पाहून मला असं जाणवलं की मी सांगितलेलं कदाचित त्यांना पटलं नसावं. मला भांबावलेला पाहून भाऊ म्हणाला, अरे तू संपूर्ण बातमी वाचलीस का? त्याच्या बोलण्यावर मी एका फटक्यात संपूर्ण बातमी वाचून काढली आणि बातमी वाचताच मला दरदरून घाम फुटू लागला, हातपाय कापू लागले. मी पटकन खालीच बसलो. बातमी अशी होती की त्या मुलीचा खून होऊन साधारण 3-4 दिवस झाले होते. तिचं मृत शरीर इतके दिवस कुजत पडलं होतं.
म्हणजे म्हणजे त्या रात्री मी जिला लिफ्ट दिली, जिच्याशी बोललो, जिला बंगल्यापर्यंत सोडून आलो, ती ती आधीच मेलेली होती आणि ते तिचं भूत होतं. माझ्या मागे तिचं भूत बसलं होतं. आणि जर का मी तिच्यासोबत आत गेलो असतो तर कदाचित तिने माझा जीव घेतला असता. मी म्हणालो. माझी झालेली बिकट अवस्था पाहून माझे आई, बाबा, भाऊ सर्वच घाबरले. त्या घटनेने मला फार मोठा मानसिक धक्का बसला. पुढे 3-4 दिवस मी तापाने फणफणलो. कामावर जायचं टाकून दिलं. 8 ते 10 दिवस मी घरीच होतो. बाहेर पडायला सुद्धा घाबरत होतो. मनातील भीती काही केल्या कमीच होत नव्हती. काही दिवसांनी बाबा मला चर्चमध्ये घेऊन गेले. तिथे गेल्यावर आम्ही फादरना भेटलो. त्यांना घडलेल्या प्रसंगाबद्दल सांगितलं. बाबांनी देखील माझा जीव वाचल्याबद्दल गॉडकडे प्रार्थना केली. त्यावर फादर काही वेळ शांत राहून मग म्हणाले, नो माय चाइल्ड, ती तुला मारायला आली नव्हती. फादरचं ते बोलणं ऐकून मी आणि बाबा गोंधळलोच. मी म्हटलं, मी समजलो नाही फादर. त्यावर फादर म्हणाले, ती तुला मारायला नाही तर काहीतरी सांगायला आली होती. तिला जर तुला काही करायचंच असतं तर तिने तुला बंगल्यापाशी पोहोचल्यावरच केलं नसतं का? ती तुला आत बोलावत होती जेणेकरून तो आत जाऊन तिचं मृत शरीर पाहावं आणि पोलिसांना त्याची खबर द्यावी, कारण तिचा आत्मा तिथे घुटमळत होता आणि त्याला मुक्ती हवी होती. फादरचं ते बोलणं ऐकून मी आणि बाबा काही वेळ स्तब्ध झालो. दोघेही एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. मी पुन्हा तो घटनाक्रम आठवला आणि मला फादरचं म्हणणं पटलं. खरंच तिला मला मारायचं असतं तर तिने ते आधीच केलं असतं. तशी संधीही तिच्याकडे होती, पण तिने तसं काही केलं नाही. म्हणजे तिला फक्त माझी मदत हवी होती. फादरने सांगितलेल्या गोष्टीमुळे थोडी का होईना पण माझ्या मनातील भीती कमी झाली. आजही तो प्रसंग आठवला तरी अंगावर काटा उभा राहतो, पण तितकंच तिच्याबद्दल वाईट देखील वाटतं. हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.